तर मंडळी, एकदा शहाजहानचा दरबार भरला होता आणि बादशाह त्या दिवशी भलताच खुश दिसत होता. त्या दिवशी बादशहाने त्याच्या एका सरदाराला म्हणजे नजर खान याला एक पान खायला दिले. आता बादशहानं एखाद्याला पान खायला देणं ही बादशहाची आपल्यावर मर्जी असण्याचं द्योतक आहे. यातून असं दिसतं की बादशाह आपल्यावर खुश आहे आणि आपण नक्कीच असं काहीतरी केलंय ज्यामुळे बादशाह आपल्यावर भरपूर खुश आहे. पण नजर खानच्या बाबतीत असं झालं नाही. पान खाल्ल्यानंतर काही तासात हा नजर खान मरण पावला. आता इथेच उघड होतं की या नजर खानाला बादशाह शहाजहाननं स्वतःच मारलं. पण बादशहाने असे का केले? नजर खानाचं बादशहाच्या मुलीशी म्हणजे जहांआराशी प्रेमसंबंध निर्माण झाले होते. अगदी गुप्तपणे या दोघांचे एकमेकांशी संबंध असले तरी बादशहाच्या कानावर ही बातमी पोचली तेव्हा बादशहाला हे आवडले नाही. जहांआरा खरं तर बादशहाची आवडती मुलगी होती, पण तरीही बादशहाने नजर खानाला संपवलं. जहांआरा त्या काळची अत्यंत हुशार, चाणाक्ष, बुद्धिमान आणि मुघल दरबारात वजन असलेली स्त्री होती. पण त्यानंतर तिचं कधी लग्न झालं नाही. सोळाशे एक्क्याऐंशी साली वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी जहांआराचा मृत्यू झाला. मग तुम्हाला वाटेल की जहांआरा कमनशिबी होती म्हणून तिच्या बाबतीत असं झालं असेल, पण तसं नाही. मुघल इतिहासातल्या ज्या बादशहाच्या मुली होत्या त्यांची लग्न कधीच केली जात नसत. अर्थात प्रत्येक नियमाला अपवाद असतो. तसे एखादे लग्न झालेले असू शकते, पण ते एखाद्या तहामुळे किंवा एखाद्या गोष्टीतील राजकीय फायदा बघून मग अशा प्रकारची लग्न केली जात. आणखी एका कारणासाठी काही मुलींची म्हणजे अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील अशा मुलींची लग्न झाली होती, पण ती कुठल्या अपवादात्मक नियमात झाली होती ते सर्वात शेवटी सांगते. जरी महिलांच्या इतिहासात कुठेही लिहिलेले नसले तरी बादशाह अकबरनं ही पद्धत सुरू केली असं म्हणतात. मग तुम्ही म्हणाल की बादशाह अकबरच्या अगोदरच्या मुलींची लग्न होत होती का? तर babar आणि humayun यांच्या काळात त्यांच्या मुलींची, बहिणींची लग्न व्हायची. पण अकबरच्या नंतर जहांगीर, शहाजहान, औरंगजेब यांच्या काळात बादशहाच्या मुलींची लग्न न करण्याची प्रथा निर्माण झाली. आता पाहूया की बादशाह अकबरनं या प्रथेची सुरुवात का केली. अकबरनं ही प्रथा सुरू करण्यामागचं कारण हे अकबरचं पर्सनल होतं. अकबरची एक बहीण होती जिचं नाव होतं बक्षी बानू. या बक्षी बानूचा नवरा होता शरीफ उद्दीन मिर्झा. या शरीफ उद्दीन मिर्झाला असं वाटायचं की बादशाह होण्यासाठी या भारतात सर्वात कोण योग्य व्यक्ती असेल तर तो मी स्वतःच. तुम्ही जर जोधा अकबर पाहिला असेल तर त्यात देखील दाखवले आहे की हा शरीफ उद्दीन मिर्झा अकबरचा खून करण्याचा प्रयत्न करत होता. पण अकबर स्वतःला वाचवतो आणि पुढे या शरीफ उद्दीन मिर्झाचा अकबर हत्तीच्या पायी देऊन त्याचा खून करतो. शरीफ उद्दीन मिर्झा मारल्यानंतर मात्र अकबरला आयुष्यभरासाठी एक धडा मिळाला. तो हा की जेव्हा जेव्हा मुघल बादशहाच्या मुलींची किंवा बहिणींची लग्न होतील त्या त्यावेळी मुलींपासून निर्माण होणारे पुढचे वंशज स्वतःला मुघल साम्राज्याचे वारस समजायला लागतील आणि जेव्हा एखाद्या बादशहाचा मृत्यू होईल तेव्हा मुघलांच्या ओरिजिनल वारसांच्या बरोबर ह्या मुघलांच्या मुलींच्या वारसांची देखील युद्ध होतील, कारण मुलींच्याकडे देखील सांगायला मग बादशहाचीच ब्लड लाईन असेल. इथं मुघलांच्या अगोदरच गादी मिळवण्यासाठी मुलं बापाचा खून करायला कमी करत नसत, त्यात मुलींच्या बाजूने अनेक चार वंशज झाले तर या खुनाखुनीचा सिलसिला वाढतच जाणार. म्हणून अकबरनं बक्षीबानू नंतरच्या आपल्या बहिणींची देखील लग्न केली नाहीत आणि आपल्या मुलींची देखील लग्न केली नाहीत. त्यावर अकबरच्या आराम बानू बेगम, सुलतान बानू बेगम, जैनब बानू बेगम या मुलींची लग्न अकबरनं केली नाहीत. पुढे मग अकबरचा मुलगा असलेल्या जहांगीरनं देखील आपल्या दोन मुलींची म्हणजे दौलत बानू बेगम आणि सुलतान उन्निसा बेगम या आपल्या मुलींची लग्न केली नाहीत. आता अकबर झाला, जहांगीर झाला. जहांगीरचा मुलगा असलेला शहाजहान जेव्हा बादशाह झाला तेव्हा शहाजहानच्या तीन मुली होत्या. एक जहाँ आरा, जिची गोष्ट सुरुवातीला सांगितली होती, दुसरी रोशन आरा आणि तिसरी गोहर आरा. या शहाजहानच्या तिन्ही मुलींची लग्न कधीच झाली नाहीत. ताजमहालच्या रूपानं प्रेमाचं प्रतीक निर्माण करणाऱ्या शहाजहानच्या मुलींच्या नशिबात मात्र प्रेम कधी येणार नाही याची खात्री शहाजहाननी करून घेतली होती. त्या बाबतीत त्याच्या मुली कमनशिबीच होत्या. अशावेळी लग्न न झाल्यामुळे किंवा काही शारीरिक गरजा भागवता न आल्यामुळे म्हणा काही चुका या मुलींकडून होत असत. उदाहरणार्थ शहाजहानची दुसरी मुलगी असणारी रोशन आरा, तिचे आयुष्यभरात अनेक लोकांशी अनैतिक संबंध राहिले. एक वेळ तिच्या या अनैतिक संबंधाची चर्चा दिल्लीत इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली की त्यावेळी बादशाह असणाऱ्या तिच्या भावाला हे सहन झाले नाही आणि तिच्या भावाने तिला विष घालून तिची हत्या केली आणि तिचा भाऊ होता औरंगजेब. बाबरापासून पुढे औरंगजेब हा मुघल शासनातल्या मुघल सत्तेतला सहावा बादशाह होता. या औरंगजेबानं देखील हाच नियम आपल्या स्वतःच्या मुलींना लावला. औरंगजेबाच्या झेबुन्निसा जी अतिशय हुशार मुलगी होती, कवयित्री होती, तिचं देखील कधीही लग्न झालं नाही. औरंगजेबाची दुसरी मुलगी zeenat unnisa, जिला आपण आत्ताच आलेल्या छावा चित्रपटात पाहिलं, त्या झीनत उन्निसाचं देखील कधीच लग्न झालं नाही. ती वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी मरण पावली. औरंगजेबाच्या आणखी दोन मुली झेबदाद उन्निसा आणि मेहरून उन्निसा यांची देखील कधीच लग्न झाली नाही.
पण मघाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या नियमाला एक अपवाद होता. तो अपवाद असा, बादशहाच्या घरातील मुलींची लग्न बादशहाच्याच घरातल्या मुलांशी लावली जात. जसं की जहांगीरच्या एका पत्नीपासून जन्मलेल्या सुलतान उन्निसा बेगम नावाच्या मुलीचं लग्न जहांगीरच्याच एका मुलाबरोबर अर्थात दुसऱ्या स्त्रीपासून झालेल्या परवीज मिर्झा याच्याबरोबर लावण्यात आले. म्हणजे याच्याप्रमाणे ब्लड लाईन आपल्याच घरात राहते आणि आपल्या घरात ती कंटिन्यू होते. यातलं दुसरं आणखी एक उदाहरण म्हणजे जहांगीरच्या एका नातीचं लग्न म्हणजे याच मगाशी म्हटलेल्या परवीज मिर्झाच्या मुलीचं लग्न पुढे जहांगीरच्याच एका नातवाबरोबर म्हणजे शहाजहानचा मुलगा दारा शिकोह याच्याबरोबर लावण्यात आलं. मुलींची लग्न न करणाऱ्या मुघल बादशहांच्या स्वतःच्या जनानखान्यात मात्र तीन तीनशे, चार चारशे किंवा त्याहूनही जास्त बायका नेहमी असत. मुघल बादशहांना इतक्या बायका असणं ही गरजेची गोष्ट वाटायची. त्याचे कारण काय हे आपल्याला माहीत नाही. आपल्या मुलींच्या बाबतीत किंवा आपल्या घराण्यातल्या स्त्रियांच्या बाबतीत मात्र त्यांना कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य मुघलांच्या काळात देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे बादशहाच्या घरी एखाद्या मुलीने जन्म घेणं हा गुन्हाच ठरावा अशी परिस्थिती त्या काळी होती. थोडक्यात काय, आपल्या मुलींची लग्न न करण्याचा अकबरचा निर्णय त्याच्यासाठी योग्य ठरला. त्याने पुढे जवळजवळ पन्नास वर्षे राज्य केले. प्रत्येक बादशहाच्या मृत्यूनंतर वारसा युद्धात सगळ्यांनीच एकमेकांचे खून पाडले. पण त्या मुलींची लग्न झाली असती तर कदाचित अजून चार खून जास्त पडले असते, एवढं मात्र नक्की घडलं असतं. मुघल बादशहाच्या मुलींची लग्न का होत नसत या विषयावरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचे बटन देखील नक्की प्रेस करा. जय शंभूराजे.